नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग ग्रामपंचायतमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली. आरग तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कार्यालयात आज शिवसेनेचे पदाधिकारी यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. आतापर्यंत ग्रामपंचायतमध्ये सर्वांच्या पुण्यतिथीच्या जयंती करण्याचा योग आला, पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी करण्याचे आठवण ग्रामपंचायतीला झाली नाही, अशी खंत अनेकांनी व्यक्त केली. या अनुषंगाने संबंधित कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन दिले. यावेळी सर्वपक्षीय नेते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. बाळासाहेबांचे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील कार्य तसेच त्यांचे विचार यावेळी उपस्थितांनी गौरवोद्गार काढले. यावेळी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये प्रामुख्याने माननीय विजय देसाई, सुरेश कवाळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख राकेश कडोले, सोमनाथ चौगुले, दीपक पाटील, सर्जेराव खटावे, सुभाष खोत, सचिन पाटील, पटेल चाचा आणि सोनू गावडे यांचा समावेश होता. यावेळी सर्वपक्षीय नेत्यांनी बाळासाहेबांच्या कार्याला वंदन केले आणि त्यांच्या विचारधारेचा सन्मान राखत एकता दर्शवली.
की आजच्या दिवशीपासून की बाळासाहेब ठाकरेंची पुण्यतिथी सुद्धा त्या ग्रामपंचायतीमध्ये साजरी व्हावी आणि जयंतीसुद्धा या ग्रामपंचायतीमध्ये साजरी व्हावी, अशा पद्धतीचं आम्ही निवेदन माननीय सरपंच व ग्रामसेवक यांना आम्ही निवेदन दिलं आहे की त्यांनी न चुकता प्रत्येक वर्षी बाळासाहेब ठाकरेंचं पुण्यतिथी आणि जयंती ही करण्याची आहे आणि आताच त्यांनी नोंद करून घ्यावी. आणि शेवटी बोलतो की माननीय बाळासाहेब ठाकरेंचं जे कर्तृत्व आहे ते संपूर्ण लोकांना व समाजाला हे त्यांनी.